योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोस्मी. नमस्कार, मी फिटनेस इन्स्ट्रक्टर सई संघई. मी गेल्या 15 वर्षांपासून फिटनेस फील्डमध्ये आहे. मी yoga, power yoga, Zumba, strong by Zumba, Pilates, gym असे वेगवेगळ्या कोर्सेस मी केलेले आहे आणि आजचा आपला विषय आहे योगा आणि योगा या विषयावर मी आज बोलणार आहे. तर सर्वप्रथम योगा म्हणजे काय हे आपण बघूया. तर योगा हा जो शब्द आहे तो संस्कृत भाषेतील युज या धातूपासून तयार झालेला आहे. तर योगा म्हणजे जोडणे, जुळवणे किंवा एकत्र आणणे असे वेगवेगळे अर्थ योगाचे घेतले जातात. तर आपण पतंजली योगाबद्दल काय म्हणतात ते आपण बघूया. तर पतंजली म्हणतात की योगश्चित्तवृत्ती निरोधः, म्हणजेच आपल्या चित्ताच्या वृत्तींचा निरोध करणे म्हणजेच योगा. आपल्या चित्ताच्या म्हणजेच मनाच्या वेगवेगळ्या वृत्ती असतात. आपल्याला कधी राग येतो, कधी खूप आनंद वाटतो, कधी एखाद्या गोष्टीचं वाईट वाटतं. तर या सगळ्या गोष्टींवर आळा कसा घालता येईल हे आपल्याला योगा शिकवतं. परंतु आधुनिक काळाचा जर विचार केला तर आजकाल आपण योगाकडे फक्त एक व्यायाम पद्धती म्हणून आपण बघतो. तर योगा ही फक्त व्यायाम पद्धती नसून ती आपल्या शरीरावर तर इफेक्ट करतेच, परंतु शरीरासोबत ती आपल्या मनावर सुद्धा इफेक्ट करते. आपलं मन शांत करण्याचं काम योगा करत असतं. तर योगा हे आपल्या शरीरासोबतच आपल्या मनावरही तेवढंच प्रभाव करतं. जेव्हा आपण योगासने करतो तेव्हा योगासनांना प्राणायामाची सुद्धा जोड दिलेली असते. प्रत्येक आसन हे स्थिर आणि सुखकारक असलं पाहिजे आणि जेव्हा आपण आसन स्थिती घेतो किंवा सोडतो त्यावेळेस त्याला प्राणायामाची जोड दिलेली असते. प्राणायामासोबत आपण आसने करत असतो, त्यामुळे आपल्या शरीरासोबतच त्याचा प्रभाव हा आपल्या मनावर सुद्धा होत असतो. तर या Saprem Marathi चॅनलच्या माध्यमातून मला सर्व महिलांना सांगायला आवडेल की सगळ्यांनी रोज योगा करायला पाहिजे. आणि कारण महिलांमध्ये हार्मोन्स इम्बॅलन्सचे प्रमाण खूप जास्ती आहे, त्यामुळे राग येणे, चिडचिड होणे असे प्रकार होतात आणि ते प्रकार होऊ नयेत यासाठी आपण रेग्युलर योगा करायला पाहिजे. तुम्हाला जे पण व्यायाम प्रकार करायला आवडतात ते व्यायाम प्रकारसुद्धा तुम्ही करा, पण त्याच्यासोबतच एक आपल्याला योगाची सवय लावून घ्यायला पाहिजे. आणि योगा ही आपली भारतीय संस्कृती आहे. आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दिलेलं अमूल्य असं हे गिफ्ट आहे, तर ते आपण तसं जोपासलं पाहिजे. आपण सगळ्यांनी योगाचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे आणि आपण आपलं हे संपूर्ण जग हे सुदृढ आणि निरोगी बनवायला पाहिजे.
योगाचे भरपूर प्रकार आहेत, जसं हठयोग, अष्टांग योग, yin yoga, power yoga, aerial yoga असे भरपूर प्रकार अस्तित्वात आहेत आणि त्यापैकी तुम्हाला जो प्रकार योग्य वाटतो त्या प्रकारे तुम्ही योगा करायला पाहिजे. आणि योगा करणे हे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने योगा करताय त्याच्यापेक्षा जास्ती तुम्ही रेग्युलर योगा करताय ते अधिक इम्पॉर्टंट आहे. योगामध्ये काय काय येतं? आसने, प्राणायाम, ध्यान, मुद्रा आणि शुद्धिक्रिया या सर्व गोष्टींचा समावेश योगामध्ये होतो. थोडक्यात योग हा शारीरिक व्यायाम किंवा रोगमुक्त होण्याची कृती नसून ती एक जीवन सुधारण्याचा मार्ग आहे. आजचा योगाचा विषय तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा आणि सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि Saprem Marathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.